पाच किलोमीटरचा कॅनॉल आहे, त्याच्यानंतर पाच किलोमीटरचा ओढा, त्याच्यानंतर एक किलोमीटर हरणा नदी आणि हरणा आणि बोरीचा संगम होतो.
हं. हं.
बरोबर.
त्या संगमापासून तेरा किलोमीटरवर आपलं
अकरा आणि तेरा, चोवीस किलोमीटर झाला.
साधारण चोवीस पंचवीस किलोमीटर अंतर आहे.
हं.
आपलं पाणी तिथनं इकडचं उघडलं आपण, ते आमच्या अंदाजानुसार पाच दिवसात ते पाणी तुमच्या ह्याच्यात यायला चालू आहे.
हां.
कुरनूर.
हरणा हरणा नदीत मी परवा प्रत्यक्ष स्वतः जाऊन आलो.
हं.
इकडं भविष्य बघितलं होतं.
हं.
तिथं आलं की प्रवाह चालू आहे त्यामुळे पाणी पुढे जाईल.
हं.
आता हरणा नदीतून कुरनूर नदीला येताना काय अडथळे वगैरे काय?
नाही नाही, काय नाही, तिथं काय नाही, ते प्रवाह.
क्लीन म्हणजे अडीच किलोमीटरचा ओढा आम्ही क्लीन केलेला आहे दक्षिणमध्ये आणि अक्कलकोटमध्ये ओढा अस्तित्वात आहेच.
हां. हां. बरं.
त्यामुळे पाणी पुढे यायला काय प्रॉब्लेम नाही. फक्त ओढ्यावरती हे आहे, सिमेंट नाला बांधत, ते भरत भरत पाणी पुढे, कारण ते त्याला काय दरवाजे नसतात, त्यामुळे तिथं पाणी
मोठे. हां. हां. बरोबर.
ते भरल्यावर
अडणार, ते भरणार आणि
भरल्यानंतर पुढं
ते भरेल पुढे सरकणार.
भरल्यावरच ते पुढं सरकेल पाणी, ओव्हरफ्लो होऊन पुढं पुढे येत राहील.
ओव्हरफ्लो जाणार.
म्हणजे बंधारे आहेत.
हा बंधारा
बंधारे.
शंभर टक्के कुरनूर धरण भरणार की नाही?
शंभर टक्के कसं सांगतो तुम्हाला, ह्या वर्षी उजनीत साठ टक्के पाणी आहे.
हो हो.
आज मितीला जवळपास पंचवीस टक्के पाणी उजनीमध्ये.
आहे.
आपल्या धरणाची कॅपॅसिटी आहे एकोणीस पॉईंट पंचवीस एम एल टी बोरी
हं.
हं.
तेवढं पाणी आत्ता आपल्याला
हं.
मिळू शकेल.
मिळू शकत नाही. कारण मला वाटतं ही पहिलीच वेळ आहे की आम्ही धरणात पाणी
हो.
बरोबर, बरोबर.
सोडतो. तर पाठीमागे जी सिस्टीम आहे, आपलं पाणी तुमच्या धरणापर्यंत यायला दोनशे चाळीस किलोमीटर
हं.
हं.
उजनी धरणापासून.
बरोबर.
ह्या दोनशे चाळीस किलोमीटरमधले आमची एकशे सव्वीस पर्यंत सिस्टीम उजनी,
हं.
हां.
त्याच्यानंतर त्रेसष्ट किलोमीटरची कारंबा ब्रांच, त्याच्यानंतर कारंबा पंप ब्रांच, त्याच्यानंतर तिथली ऊर्ध्वगामी नदीचा नऊ किलोमीटरचा ओपन कालवा, त्याच्यानंतर बोरामणी पंप, त्याच्यानंतर साडेचार किलोमीटरची पाईपलाईन.
एकशे सव्वीस आणि त्रेसष्ट.
ते पाणी पडल्यानंतर तुमचा दर्शनाळ दुप्पट जो आहे तो पाच किलोमीटर, त्याच्यानंतर आम्ही रिगबीड केलेला म्हणजे सरळीकरण केलेला ओढा अडीच किलोमीटर, पुढे अडीच किलोमीटर तुमच्या आत्ताच्या ओढा.
हां.
ही सिस्टीम जी सगळी आहे म्हणजे धरणापासून आपला आता मोहोळ कारंबा ब्रँच जी आहे ती फुल कॅपॅसिटी चालू आहे.
हं.
आपल्याला शेवटी आपण सगळ्यात शेवटी तेल असल्यामुळे पाणी कमी येत आहे.
टेल आहे आपण. हं.
जेवढं येतंय ते शंभर टक्के पाणी उचलून टाकायचं आपलं नियोजन आहे.
हं, हं.
पुढच्या वर्षी मात्र धरण भरलं आणि समजा ओव्हरफ्लोचं पाणी चालू झालं आपल्या भागात तर आपण आणि आपलं जे मूळ नियोजन आहे
हं. तर आपल्याला ते मिळणार पाणी. हां.
बोरीमध्ये पाणी सोडायचं जे मूळ नियोजन आहे ते पावसाळा आणि हिवाळ्यातलं नियोजन आहे.
बरोबर.
अठ्ठावीस फेब्रुवारी नंतर उजनीतनं पाणी आपल्याला मागायचं तसं हट्ट नाही, तर आपण आधीच हे भरून घेणार.
हां.
आपली सिस्टीम दर्शनाळ खोल कालव्याचं पाणी येते आता, पण ज्याला शंभर टक्के काम म्हणता येईल थोडंसं अडचणी आहेत अजून त्यातले टेक्निकल लिगल, त्यामुळे पाणी येऊ शकते आता, पण ज्या स्पीडनं ज्या ह्याने आता येत
हा ते बोले बोले.
पाच दहा टक्के तरी येईल की पाणी.
हळूहळू त्या नक्की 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 पाहिजे.
हां,
त्या दृष्टीनं आमचे
साहेब, आता किती टी एम सी पाणी सोडले?
सोडलंय.
टी एम सी मध्ये हिशोब होत नाही दादा. पाणी कसं असतं, क्युसेक्स मध्ये प्रवाह असतो.
तरी मग किती क्युसेक्स मध्ये किती आहे आता?
आता कारंबा हेडला म्हणजे झिरोला पाचशे क्युसेक्सचा प्रवाह आहे. पंपगृहाजवळ साधारण एकशे वीस क्युसेक्स आपल्याला उपलब्ध आहे त्रेसष्टावे किलोमीटर, म्हणजे एकशे सव्वीस ला परत कारंब्याचा झिरो होतो, तिथं पाचशेचा डिस्चार्ज आपला.
हम्म.
त्यांनी ते सोडले सात तारखेला.
हां,
म्हणजे कसं असतं की पाणी आल्यानंतर पंपाला लेवल यायला लागते तेवढी, त्याच्याशिवाय पंप चालू करून पाणी उचलता नाही.
बरोबर बरोबर.
तर ती तयारी बऱ्यापैकी झालेली आहे, नियोजन आहे. आत्ता आपल्याला तीस तारखेपर्यंत पाणी ते देणार आहे.
तीस डिसेंबरपर्यंत कुरनूरला.
वीस दिवस आपल्याला पाणी मिळेल. त्या वीस दिवसातलं दक्षिण आणि अक्कलकोट असे दोन भाग आहेत, त्यांना साधारण एकोणपन्नास टक्के पाणी, तुम्हाला एकावन्न टक्के असं ते नियोजन टोटल पाण्याचं आपल्या एकरूप, त्या पद्धतीने पाणी मिळेल.
हम्म. आता हे ते रामपूर वगैरे हे भरतच पाणी येतात, म्हणजे हे तलाव कायम नाही भरत.
तो तलाव पण भरणार नाही पूर्ण. म्हणजे काय मी तुम्हाला भरणार म्हणण्यात काय अर्थ नाही.
ते नाही नाही, म्हणजे म्हणजे पाण्याचं हे निसर्ग.
तो फाटा वेगळा आहे.
आता वेगळा आहे. पण कसं आहे, पाण्याला जर स्पीड असेल तर पाणी पुढे सरकतं, पाण्याला जर स्पीड नसला तर
हां.
प्रेशरच नसला की तो पाणी
प्रेशर नसला की पाणी सरकत नाही पुढं. आपल्या ह्याच्यात आणायचं स्पीडनं पाणी आणायला लागेल. त्यामुळं स्पीड न भरण्याच्या दृष्टीने आपली ज्यावेळी चारी पंप फुल जातात आपल्या ते टाकतात मग तिकडे मुंबई आताच्या कंडिशनला ती गोष्ट
एक्झॅक्ट आता कुरनूर नदी कधीपासून तुम्ही पाच दिवसांनी
नाही. आपल्याला पाणी मिळणार आहे
<laughs>
टप्पा एक ते आठ चालू झाला सकाळी, पहाटे पावणे तीनच्या दरम्यान. आता ते पाणी आपल्या जलद कालव्यामध्ये चालू आहे. ते पाणी बोरामणीला पोहोचणार. बारा बोरामणीला पोहोचले पोहोचून ती लेवल यायला लागणार. ते तिथं लेवल आली की मग आपण बोरामणीचे पंप चालू करणार. ते काय आज रात्री चालू होतील किंवा उद्या चालू होतील. ते चालू झालंय की आपलं पाणी येणार दर्शनाला, जिथं दोन कॅनॉल इकडे इकडे फुटतात, दर्गनहाळी आणि दर्शनाला. आपण दर्शनाला थांबून दर्गनहाळीचं पहिल्यांदा हे दोन तलाव भरणार भरणार म्हणजे त्यात सोडणार.
हम्म. हम्म.
दहा दिवस, नऊ दिवस, दहा दिवस साधारण त्यांचं नियोजन आहे. पुढे दहा दिवस आपलं नियोजन आहे. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, प्रशासनाला सहकार्य करावं.
काय नाही, फक्त त्यामध्ये साहेब ते पाणी हरणा नदी मार्गे ते कुरनूर बोरी नदीत सोडण्याचे नियोजन आहे. कुरनूर दुरुस्त करून द्या.
कुरनूर करून दिलं
बोरी करून
आता असेल की टायपर, त्यामुळे टायपिंग करून दिलेलंच
नाही काय नाही नाही बोरी नदी म्हणलं तर येते, बरोबर आहे ते.
नाही आता हे माझं बोरी नदी म्हणजे कुरनूर मध्येच जात आहे पाणी.
ते बरोबर आहे.
कुरनूर नाव उल्लेख करून दिलं काय बोरीमध्ये म्हणलेलं.
नाही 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 बोरी नदी बरोबर आहे ते. नाही, बोरी हे कुरनूरलाच येऊन मिळते.
कुरनूर हा धरण झाला, म्हणजे कंसात जरी कुरनूर करून दिलं तर
नाही हा नाही, प्रकल्प आपला कुरनूरच आहे.
कुरनूरच आहे.
म्हणजे हे पत्र आम्ही कुठल्या आधारे सोडले तर यात कुरनूर कुठंच उल्लेख नाही, काही लोकांना माहित नाही तालुक्यातले.
नाही, काय हरकत नाही, मी देतो ना तुम्हाला कंसात लिहून पाहिजे
हा हा ना,
कंसात करा साहेब, कंसात करा, चालतं.
त्याच्यानं टाईप करून द्या म्हणते त्यांनी.
काय हरकत नाही, देतो.
बोरी नदीतील मूल कंसात
कुरनूर धरणात सोडण्याचे नियोजन आहे असं गेले तरी येतं.
संस्था कुरनूर, हा तेच की, हा कुरनूर धरण म्हणजे केलं ना हे आम्ही हे आता
म्हणजे कुरनूर या शब्दाला हायलाइट करा मग.
बोरी आम्ही देतो, आम्ही देतो.
हे पत्र कुठल्या आधारे सोडले, उपोषण माघार घेतले, हा
आपण मागितले साहेब, बबलत मागितले साहेब,
कधीपर्यंत पाणी सोडणार
बदलाच मागितलं आम्ही.
त्यांनी टेल मागितलं
याच्यामध्ये नाही
ऍक्च्युली कसं आहे सांगतो तुम्हाला, या सिस्टीम
शेवटचं, म्हणजे
कधीपर्यंत येणाऱ्या पाणी
मध्ये काय आहे, अजून
तालुक्यातलं शेवटचा भाग.
काहीच उल्लेख नाही.
एक विषय सांगतो तुम्हाला. कारंबा शाखा कालवा माझ्याकडे नाही, म्हणजे आमच्या ह्याच्याकडे नाही.
नाही पण ते लिहायला पाहिजे अंदाजे आता कालावधी
नाही माहिती सांगितलं साहेबांनी, मला सांगितलं
त्याच्यानंतर पुढचा विषय जो आहे
बरोबर, अपेक्षित कालावधी काय
तुमचे तीन चार टप्पे आहेत.
हिप्परगा तलाव आहे तो माझ्याकडे नाहीये, कारंबा पंपगृह
हा
हा
माझ्याकडे नाहीये.
हा
मग असं लिहायला पाहिजे ना, तीस डिसेंबर पर्यंत पाणी येण्याची शक्यता आहे, तरी आपण कृपया उपोषण
माझ्याकडे विषय कुठनं सुरू होतो, आपला हागलूर पंपगृह, जलद कालवा, बोरामणी पंपगृह आणि तुमच्या कॅनलमध्ये सोडेपर्यंत.
हा
हा, एकदा तुमचं पाणी हरणा नदीत म्हणजे तिथं सोडलं मी की तिथनं नंतर माझा संबंध संपतो.
तुम्ही नाही, पण ह्याच्यात लिहिलं तर ते फार अजून अधिक सोपे पडेल.
नंतर बोरी धरणवाल्याचं चालू होतं
कधीपर्यंत पाणी
ते पुढं उल्लेखच नाही सर.
आणि मग बोरी धरणवाल्याचे खालचे जे विषय आहेत तुमचे धरणाखालचे बंधारे, हा सगळा बोरीच्या नियोजनाचा भाग
साहेब, ह्याच्यात काय करा, फक्त कुरमुरे कंसात घ्या
संभाव्य तीस डिसेंबर किंवा एक
घेतो
आणि संभाव्य पाणी तीस डिसेंबरच्या पर्यंत पोचत.
तीस तारखेपर्यंत कुरनूरमध्ये येईल पोचत, एवढं करून घ्या.
कुरनूर धरणात पोहोचेल.
आपलं टायपर असेल कसं हा अखिलला बोलवा, लगेच दोन मिनिटात येत.
आज काय रविवार होता,
तिला स्वतः भरले तर
नाही चालतं.
देतो ना मी, माझंच अक्षर आहे हे, हे लिहिलेलं माझंच अक्षर आहे, त्यामुळे काय विषय नाही.
नाही नाही
नाव तुमचं मला माहित नव्हतं, तिथे तहसीलदार साहेबांचा फोन झाला. कुरनूर प्रकल्पात म्हणू का धरणात म्हणू,
धरणात
प्रकल्पात म्हणा, चालतं, प्रकल्प काय झाला
हम्म.
प्रकल्प साधारण तीस डिसेंबर पर्यंत पोचत.
तुमच्या भाषेत प्रकल्पच.
मी तारीख मुद्दाम का टाकली नाही सांगतो तुम्हाला, मी फर्स्ट टाइम पाणी सोडतो,
हम्म. टेस्टिंग.
आलं लक्षात. त्यामुळं मी तुम्हाला तारीख लिहून दिली आहे, तुम्ही ते तारीख धरणार
अंदाज संभाव्य.
बरोबर.
म्हणून मी तारीख टाकली, बाकी काही विषय नाही.
त्याच्यापेक्षा कमी कालावधी लागू शकते, जास्त लागत नाही असं म्हणायचं.
हम्म तसं पण त्यांना त्यांना अंदाजच नाही तो.
तीस तीस डिसेंबरच्या पुढे काय आहे सांगतो तुम्हाला की
पहिला सरी टेस्टिंग मॅडम ना,
टेस्टिंग फर्स्ट नाही ना.
आपण ह्या नदीत आता हरणा नदीत आपण पहिल्यांदा पाणी सोडतो.
हा
मी स्वतः म्हणजे हरणा नदीत आम्ही जाऊन आलो, तुम्हाला दाखवतो.
हे प्रॅक्टिकली पहिलं सोडलं.
ते विषय कसा आहे, तारीख टाकायला ती त्यामुळे टाकली
लोकांना कसं आहे, उत्सुकता एवढी आहे की उद्या येतं का परवा येतं
नाही, उद्या परवा येऊ शकत नाही, वेळ लागणार थोडासा.
नाही, असं लोकांमधलं सांगालो मी.
बोला.
साहेब, तुम्हाला एक ऑफबीट प्रश्न विचारू इच्छितो मी.
विचारा.
आता हे जे पंप हाऊस आहे ते ह्या पंप हाऊसला इलेक्ट्रिक लाईट बिलचा विषय आहे.
हम्म. हम्म.
समजा भविष्यामध्ये, आता नाही ठीक आहे, आता एक
हम्म.
M S C B.
प्रायोगिक चाचणी आहे, उद्या भविष्यामध्ये त्याचं लाखो रुपये लाईट बिल येणार, ते कुणावरती सरकार भरणार का शेतकरी भरणार, कसं असेल त्याचं नियोजन, म्हणजे काय तरतूद काय कशी आहे?
लाईट बिलचा जो विषय आहे ना, ते त्या त्या वर्षी जी आर निघतात. शंभर टक्के शेतकऱ्याला भरायला लागत नाही लाईट बिल, म्हणजे मिनिमम वीस टक्केच्या आसपास, पंचवीस टक्केपर्यंत लाईट बिल शेतकऱ्याला बिअर करायला लागतं.
हम्म.
उजनीचं पाणी कसं आहे, जवळ जवळपास दोन लाख एकोणसाठ हजार हेक्टर क्षेत्राला दरवाजा उघडला की पाणी जातं. आपले एकरूख असेल, आष्टी असेल, शिरापूर असेल, बार्शी असेल, याला आपल्या एकरूखला तीन पंप होतात, बाकीच्या सगळ्या स्कीमला दोन दोन पंप होतात.
हम्म.
आपल्याला तीन वेळा पाणी उचलावं लागतं आणि इथे येणारं पाणी तीन वेळा उचलायला लागतं.
हा, इथं अकोट आहे बाळा. हा, इथं अकोटला आहे, ते तहसीलदारला काय लावते खाली
कारंदाला दोनशे पासष्ट एच पीचे सहा पंप आहेत, टप्पा एकला चारशे दहाचे चार पंप आहेत, टप्पा दोनला आठशे एच पीचे चार पंप आहेत.
ते अमरावती जातो ना.
विहिरीवरचा पाच एच पीचा पंपाचा लाईट बिल किती येतं तुम्हाला माहित आहे.
नाही, थोडंफार द्यावं लागतं. आता कसं आहे बावडे साहेब, आलमाटीचं जे धरणात कॅनल सोडतात ना शेंडी गेंडीला, ते प्रत्येक शेतकऱ्याने ते वर्षाला घेतातच तेवढं पैसे.
नाही, ते आहे
हे बघा, मी हे
हे बघा,
टॅक्स आहे.
प्रश्न का विचारलो सांगतो त्याचं कारण.
नाही, बरोबर साहेब, बरोबर आहे.
हे जे आहे ना, हे परवाचे
महाराष्ट्रात
ते पाटबंधारे विभाग घेतील, त्यांनी तिकडे बसतील ना.
फोटो आहेत. हे ओढ्यात ओढ्यात सोडलेलं पाणी जे आहे,
महाराष्ट्रात अनेक उपसा प्रकल्प बंद आहेत, लाईट बिल बंद
ऐंशी टक्के
ओढ्यात सोडलेलं पाणी जे आहे
ऐंशी टक्के बंद.
युती सरकारच्या काळामध्ये ज्या मंजूर झालेल्या योजना आहेत
ते इथं या ठिकाणी हा ओढा आहे, या ओढ्यातलं पाणी हरणा नदीत येतं.
हो.
त्या पंच्याण्णव टक्के बंद आहेत.
म्हणजे हे हा तो स्पॉट आहे जिथनं तुमचं येतं.
हां, ಬರ್ತಾನೆ.
हे जे चित्र आहे, मी इथं उभारलोय, इकडे उभारून हे ओढ्याचा फोटो काढलाय. हे जे आहे हे तुमच्या हरणा नदीचं चित्र आहे, तुमच्या अक्कलकोटकडे
ಬರ್ತಾ ಬರ್ತಾನೆ.
हा, आमच्या हातात.
येणार तुमच्या हे जे आहे ते दर्शनाळ गावातलं हरणा नदीच्या पुलावरनं घेतलेला फोटो आहे.
ಇಲ್ಲ, ಬರ್ತಾನೆ.
हे जे आहे हा तुमच्या दर्शनाकडे धोत्री दर्शना रोडवरचा ओढा आहे, ज्या ओढ्यात इथनं पुढे गेले की फिरून पाणी, हा जो ओढा आहे ह्या ओढ्यातलं पाणी
हम्म. झाडे झुडपेचं काय असा अडचण काही येणार नाही काय?
नाही, ह्याचा काय प्रॉब्लेम नाही. असं
साहेब, आता हे कालव्याद्वारे येणारं जे पाणी आहे तिथले संबंधित परिसरातले शेतकरी उचलू शकतात का मोटरद्वारे?
आता कसं आहे सांगतो तुम्हाला,
हा, तेच मी ते विचारणार होतो, बरोबर आहे.
हे पाणी आहे ते तुमचंच आहे, अक्कलकोटला सोडले लिगली म्हटलं तर उचलता येत नाही, पण शेतकरी जर एखादा उचलत असेल तर आम्ही अडवतो.
आपण आव्हान करू तसं.
आलं लक्षात तुम्ही काय आहे, हे पाणी तुमचंच आहे, अक्कलकोटसाठीच आहे, अक्कलकोट तालुक्यातल्या शेतकऱ्यासाठीच आहे.
तालुक्यासाठी.
आणि आमच्याकडे ते तेवढी यंत्रणा नाही तुमच्या हरणा नदीवर पेट्रोलिंग करायचं. ओढ्यानं ओढ्यानं म्हणजे मी परवा गेलो होतो तर तुम्ही चालत फिरू शकत नाही अशी कंडिशन. दोन्ही बाजूला ऊस आहे, झाडी आहे खूप, मधनं आतनं ओढा आहे, ओढा एवढा खोल आहे, एवढा खोल आहे नाही, आत नाही, आतनं व्यवस्थित आहे, साईडनं झाडं झुडपं उगवलेले आहेत आणि त्याच्या कडेनं बांधावरनं पण तुम्ही जाऊ शकत नाही, कारण ऊस आहे शेतकऱ्यांचा आणि तो ऊस पूर्ण असं त्या झाडात पडलेला आहे
ओढा पण ब्लॉक झाला सगळं.
मला ते आता ನೀರು ಎತ್ತ शेतकरी ಪಕ್ಕ
वाऱ्यानं पावसानं.
साहेब, आता हे देखभाल झालं की आता हे लाईट बिल झालं, देखभालीचा खर्च
ತಮ್ಮ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಕರೀರಿ ಕಡೆ.
ಅವು ಅದು
कसा झाला?
आता हे काय आहे सांगतो तुम्हाला, तुमचा जो हे आहे ना, तुमच्या ह्याच्यात फक्त आम्ही बोरीत पाणी सोडणार,
ಒಬ್ಬರು ಯಾವ
बोरी पुढचं जे विषय आहे ते ते आता आमचं दक्षिण मधलं जे आहे ते आम्ही शेतकऱ्याच्या शेतात पाणी पाईपलाईन न देतो,
आपण
हम्म, फार मोठा विषय आहे.
पाईपलाईन न देतो शेतकऱ्याच्या शेतात पाणी.
आणि पुढचा विचार करतात.
म्हणजे पाईपलाईन न दिलेलं पाणी जे आहे आम्ही काय करणार आहोत की पाचशे हेक्टरची एक पाणी वापर संस्था स्थापन करणार.
हम्म.
ते आमचं चालू आहे आता सध्या. दोन पाणी वापर संस्था दर्गनहाळीमध्ये स्थापन पण झाल्या.
हम्म.
म्हणजे ह्या फाट्याला पाणी सोडायचं ना तर हे पाचशे हेक्टर क्षेत्र, ह्यात समजा शंभर शेतकरी आहेत, हे पाच किलोमीटर आहे समजा लेन, तर ह्या पाच किलोमीटरमध्ये एक साधारण दोन दोन किलोमीटरचे तीन टप्पे करणार. खालच्या दोन किलोमीटरमधले जेवढे शेतकरी आहेत हे मधले आणि वरचे एक चार चार संचालक निवडून घेणार आम्ही, निवडणुका घेणार.
हा हा तेच.
म्हणजे ह्या लाईनवरती बारा संचालक निवडून येतील, त्यात एक सचिव असेल, एक अध्यक्ष असेल पाणी वापर संस्था. त्या अध्यक्षानं आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या मिटिंगा, त्यांचं ऑफिस असेल, गावात कसं सोसायटीचं ऑफिस असेल तसं ऑफिस असेल त्यांचं, त्यांनी ते शेतकऱ्यांनी चर्चा करायची ह्या वर्षी कोण किती काय लावणार आहे, मग आपल्याला एवढं पाणी मिळणार आहे.
हम्म. हम्म. ಯಾವಾಗ ಬೋರ್ಡು?
समजा धरण साठ टक्के भरले तर मग तुमचा जो पाण्याचा कोटा तो ऑटोमॅटिक साठ टक्के झाला.
ಹಾಂ, ನಾ ಬರ್ತಾನೆ
हम्म, हम्म.
मग तुम्हाला जेवढं पाणी मिळणार आहे ते पाणी मग एक पाळी मिळणार आहे, दोन मिळणार आहे, मग तुम्ही त्यात कुठलं पीक घेऊ शकता,
ಬೋರ್ಡು ಮ್ಯಾಲೆ ಬೋರ್ಡ್ ಮ್ಯಾಲೆ
किती कालावधीचं पीक घेऊ शकतो
हा किती कालावधीचं घेऊ शकता हे तुम्ही ठरवायचं.
ते आपलं पाण्याचा पाण्याचं
पाणी वापर संस्थेनं कालवा सल्लागारची बैठक होण्यापूर्वी तुम्ही आमच्या कार्यकारी अभियंत्यांना रितसर अध्यक्षांना आणि सचिवांना एक पत्र द्यायचं की बाबा ह्या वर्षी आम्हाला एवढं पाणी लागणार आहे, आमचं एवढा हक्काचं एवढं आहे, त्यापैकी आम्ही एवढ्या ह्याच्यावर हे करणार, एवढं पाणी आम्हाला लागणार.
ಮ್ಯಾಲೆ ತಳ ಕೂಡ ಮ್ಯಾಲೆ.
ते पाणी द्यायचं, त्याची पाणीपट्टी काय असेल ते नियमानुसार तुम्हाला ती द्यावी लागेल. त्याच्यानंतर भरलेल्या पाणीपट्टीतले काही पैसे शासन तुम्हाला माघारी देईल. ही पाईपलाईन तुमच्याच मालकीची झाली नंतर.
दुरुस्तीसाठी, दुरुस्ती वगैरे.
ही पाईपलाईन पाच वर्ष फक्त आम्ही तुम्हाला शिकवणार सगळं, बाबा पहिला ही वॉल फिरवायचा, इथं ओपन करायचं, हे खालचं पहिल्यांदा भिजवून घ्यायचं, मग हे पडल्या लोकांचं भिजवायचं, जे काय नियोजन आहे ते तुम्हाला ट्रेनिंग देणार, शेतकऱ्यांना सांगणार आणि आम्ही ते तुमचं म्हणून तुम्हाला देऊन टाकणार.
हम्म. नाही, हँडओव्हर देणार, हँडओव्हर करणार.
आमचं नंतर विषय काय, फक्त पंप चालू करणे, तिथं पाणी देणे आणि तिथं मीटर बसवणे, तेवढं मोजून तुम्हाला जे तुमचं पाणी आहे ते तुम्हाला मोजून देणे, तुमचं मोजून दिले तुमचा विषय
तिकडे पाणी सोडणे.
संपला.
संपला. पिकं काय घ्यायची तुम्ही, पाणी वापर संस्थेचं जे काय
एकरूप योजनेवर नंतर बोलू असा विषय आहे.
नाही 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 असा विषय नाही सांगतो तुम्हाला. काय आहे बघा, तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला ना, मान्य आहे मला वीस वर्ष लागल्यात, बावीस वर्ष गेल्यात, कुठंतरी आता
हं. नाही, खरंच भव्य दिव्य आहे. हम्म.
एक आमचे काका आमदार असताना हा प्रकल्प दिला होता.
खरोखर काय तरी पिक्चर नाही, मला माहित आहे जुना इतिहास, मी सोलापूर जिल्ह्यातलाच आहे, मला वाटतं आपली आधी भेट पण झाली आहे कुठंतरी कधीतरी, मला चेहरा ओळखू वाटतो तुमचा.
ते बावडे साहेब पत्रकार आहेत आमचे, तालुक्याचे विद्वान पत्रकार आहेत
यांच्यात.
आता ते ह्यांचं
ते. बसवराज बिराजदार हे पण पत्रकार आहेत. हे सगळे म्हणजे त्यावेळेपासून
नाही, यांचा चेहरा बघितलाय, मला बघितलं बघितलं क्लिक झालंय, आपण कुठंतरी भेटलोय.
हे सगळे वीस बावीस वर्षापासून ह्या ह्या प्रवाहामध्ये आहेत.
आणि हे सगळं जे आहे.
सोलापूर आकाशवाणीला रोज सकाळी त्यांचं न्यूज असतं.